नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आजची रेसिपी आहे मिसळ पाव. इथे मी घेतली आहे मटकी, स्वच्छ धुवून झाल्यानंतर मटकी शिजवून घेऊ. त्यासाठी 2 ग्लास पाणी टाकू. त्यानंतर थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद टाकून मटकी शिजवून घेऊया. आपली मटकी छान शिजून झाली आहे. त्यानंतर पाणी साईडला काढून ठेवू. मटकी आणि पाणी वेगळं करायचं आहे. आता आपण ग्रेव्हीसाठी खोबरं भाजून घेऊया. खोबरं छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर कांदा भाजून घेणार आहोत. 2 मोठे कांदे मी इथे घेतले आहेत. कांदा पण छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये कांदा पण काढून घेऊ आणि हे थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये वाटून घेऊया. वाटण तयार झालं आहे. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकून 1 चमचा जिरे ॲड करू.
कढीपत्ता आणि मटकी टाकू. ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडंसं मिरची पावडर ॲड करू. त्यानंतर कोथिंबीर टाकू. छान फिरवून घेऊया. मटकी आधीच शिजवलेली आहे, त्यामुळे शिजवायची गरज नाही. आता आपण ग्रेव्ही बनवून घेऊया. त्यासाठी टाकायचं आहे 2 मोठे चमचे तेल, त्यानंतर लसूण, बारीक चिरलेलं लसूण, त्यानंतर आपण जे वाटण तयार केलं होतं ते टाकून घेऊया. आता टाकायचं आहे 1 मोठा चमचा लाल मिरची पावडर, त्यानंतर हळद, धने पावडर आणि कांदा लसूण मसाला हे सगळं मिक्स करून घेऊया. छान तेल सुटेपर्यंत मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. छान मसाला शिजून झाल्यानंतर आपण जे मटकीसाठी पाणी वेगळं काढलं होतं ते टाकून घेऊया. आता टाकायचे आहे कोथिंबीर.
चवीनुसार मीठ. लक्षात असू द्या, आपण मीठ आधीच टाकलं होतं, त्यामुळं थोडंच टाकायचं आहे. त्यानंतर मिसळ मसाला. मिसळ मसाला टाकून छान उकळी येऊन द्यायची आहे. छान अशी ग्रेव्ही आपली तयार आहे, तर्रीवाली एकदम. झणझणीत मिसळ पाव रेडी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.